नमस्कार, मी सुवर्णा. बातमी आणि बरंच काही बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबईतला आपण कोरोना रुग्णांचा आकडा आलेला आहे तो बघणार आहोत आणि त्या बातमीनं सुरुवात करणार आहोत. मुंबईमध्ये गेल्या चोवीस तासात एकोणीस हजार चारशे चौऱ्याहत्तर म्हणजे साडे एकोणीस हजार इतक्या रुग्णांची नोंद झाली आहे. उपचार सुरू असताना सात रुग्णांचा मृत्यू झालाय. आज किंचित दिलासा आहे असं म्हणता येईल, कारण शनिवारच्या तुलनेमध्ये आज रुग्णसंख्या आठशे चव्वेचाळीस न कमी झालेली आहे. त्यामुळे रुग्णसंख्या वीस हजारांच्या आत आहे. पण यामुळे धोका काही टळलेला नाही, कारण पंधरा हजार मग एकोणीस हजार मग एकवीस हजार ही जर दररोजची रुग्णांची संख्या असेल तर मुंबईत धोक्याची घंटा आहे. नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेण्याची अजूनही गरज आहे. काटेकोरपणे कोरोनाचे नियम पाळण्याची गरज आहे. सगळ्या नियमांचं पालन केलं तर कोरोनावर नियंत्रण मिळवता येणार आहे आणि मग निर्बंध लागणार नाहीत, लॉकडाऊन करावं लागणार नाही. त्यामुळे सगळ्या नागरिकांनी नियमांचं पालन करण्याची आवश्यकता आहे. तसं झालं तर आजचा एकोणीस हजार चारशे चौऱ्याहत्तरचा आकडा पुढील काही दिवसांमध्ये अजून कमी होऊ शकतो. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी अधिक बोलूया. प्रणाली, खरं तर साडे एकोणीस हजार कोरोना रुग्णांचा आकडा, यावर चिंता व्यक्त करायची का पाचशेनी रुग्णसंख्या कालच्यापेक्षा कमी झाली याबाबत दिलासा मानायचा, तुम्ही काय सांगाल? आणि अजूनही आपल्या आजूबाजूला जी बेफिक्री दिसते आहे त्याच्याविषयी काय सांगाल?
सुवर्ण, सगळ्यात आधी तर गेल्या दोन दिवसामध्ये जी आकडेवारी थोडीशी कमी झालेली दिसते तिला कमी झालेली आकडेवारी आपल्याला निश्चितच म्हणता येणार नाही, कारण यापूर्वी सुद्धा आपण बघितलेलं आहे की जेव्हा पहिली लाट आणि दुसरी लाट होती त्यावेळेला टेस्टिंगची जी प्रक्रिया असते ती शनिवार आणि रविवार म्हणजे वीकेंडला जी आहे ती थोडी कमी प्रमाणात होताना आपण पाहतो आणि त्याचा हा परिणाम असू शकतो. त्यामुळं आत्ताच आपल्याला या दोन दिवसांची आकडेवारी पाहून दिलासा आहे असं म्हणता येणार नाही, तसं म्हणणं योग्य ठरणार नाही, कारण शनिवार आणि रविवार म्हणजे कालची जर आपण आकडेवारी पाहिली तर ती परवापेक्षा कमी होती, आजची जर आकडेवारी बघितली तर ती कालपेक्षा पाचशेनी कमी आहे. परंतु हा टेस्टिंगचा परिणाम असू शकतो, बाधितांची संख्या कमी झाली असं आपल्याला नक्कीच म्हणता येणार नाही. दुसरीकडे जर आपण मृतांचा आकडा बघितला तर जो गेल्या आठवड्यामध्ये एक आणि दोन होता तो या आठवड्यामध्ये सात पर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळं कुठे ना कुठे आपण काळजी घेण्याची गरज आहे. शासन जे नियम घालून देत आहे त्या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे आणि हा व्हेरियंट घातक नाही त्यामुळे त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं तरी चालेल असं नक्कीच करता येणार नाही. मुळात राज्य सरकारनं जी नवीन नियमावली जाहीर केली आहे. तिचं आज मध्यरात्रीपासून काटेकोरपणे पालन सुरू होणार आहे. अकरा वाजेपासून रात्री अकरा वाजेपासून सकाळी पाच वाजेपर्यंत संचारबंदी असणार आहे, म्हणजे कर्फ्यू असणार आहे. तर दिवसा जमावबंदी असणार आहे, म्हणजे चारपेक्षा जास्ती लोकांनी एकत्रित येता कामा नये. मी सध्या मुंबईच्या शिवाजी पार्क परिसरात आहे. रविवारचा दिवस आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नागरिक हे घराच्या बाहेर पडतात आणि उद्यापासून या सगळ्या नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे आज आपल्याला थोडीशी गर्दी पाहायला मिळाली. तरी सुद्धा या परिसरामध्ये पोलीस गस्त घालत होते. पोलिसांनी अनेक नागरिकांना त्यांच्या त्यांच्या घरी परतायला सांगितलं. पाच नंतर सार्वजनिक बागा असतील, चौपाट्या असतील, या ठिकाणी लोकांनी एकत्रित येण्यामध्ये आता बंदी घालण्यात आलेली आहे आणि लोक हळूहळू का असेना त्याचं पालन करतील अशी आशा बाळगायला हरकत नाही. मुंबईच्या महापौरांनी सुद्धा आज दिवसभर वेगवेगळ्या चौपाट्यांवर जाऊन नागरिकांमध्ये मास्क घालण्याच्या संदर्भात जनजागृती केलेली आहे. त्यामुळे येत्या काळात आपल्याला त्याचा परिणाम दिसून येईल. परंतु आता ती आता जी वेळ आहे ती काटेकोरपणे नियमांची अंमलबजावणी करण्याची आणि omicron असेल किंवा डेल्टा असेल यांच्यापैकी कुणालाही तो कमी घातक आहे असं म्हणण्यात तुर्तास तरी काही अर्थ अर्थ नाही.
हम्म हम्म अगदी मी मला मला प्रणाली त्याच मुद्द्यावर आपल्याशी बोलायचं होतं की आपण तर फील्डवर आहात, वेगवेगळ्या परिसरांमध्ये मुंबईच्या आपण फिरता आहात वार्तांकनासाठी.
आता काळजी
असं असताना यावेळची तिसरी लाट ही फार घातक नाहीये, जीवघेणी नाहीये, प्रसार फक्त वेगानं होतो आहे, मग तो काय चालेल अशी जी काही वृत्ती बघायला मिळतीये त्यामुळेच कोरोना रुग्णसंख्या वाढतीये का?
नक्कीच आपल्याला तसं म्हणता येईल सुवर्णा. आणि जसं या लाटेबद्दलचं वर्णन तज्ज्ञांनी केलंय त्यानुसार ही लाट खूप वेगात प्रसार त्याचा प्रसार होतो. त्याचा धोका जरी दोन डोस घेतलेल्या लोकांना किंवा जे तरुण आहे त्यांना फारसा नसला तरी सुद्धा जे कोमॉर्बिड लोक आहेत किंवा ज्यांना आधीपासून काही व्याधी आहे अशा लोकांना त्याचा धोका तेवढाच आहे. त्यामुळे जेव्हा एक व्यक्ती बाधित होणार आहे त्याच्या कुटुंबातले इतर जे सिनियर सिटीजन आहेत किंवा इतर कोमॉर्बिड जी मंडळी आहेत त्यांना नक्कीच त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला असं म्हणून चालणार नाही की याची दाहकता किंवा याची घातकता ही कमी आहे. त्यामुळे आपण नियमांचं पालन केलंच पाहिजे. आपण जर प्रसार बघितला तर तो इतक्या वेगात होतो आहे की ज्याचा आपण म्हणजे विचारही करू शकत नाही. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस याचे काही रुग्ण आढळायला सुरुवात झाली मुंबईसारख्या शहरामध्ये आणि आज तो आकडा अवघ्या नऊ ते दहा दिवसामध्ये हा आकडा वीस हजारापर्यंत जाऊन पोहोचलेला होता, पंचवीस हजारापर्यंत पोहोचला होता शु गुरुवार शुक्रवारची जर आपण गोष्ट घेतली तर. मग आपण याला हा कमी घातक आहे किंवा त्याचा प्रसार वेगात होत नाही किंवा त्याचा काही त्रास होत नाही असं आपण म्हणून चालणार नाही.
हम्म हम्म
मुंबई महापालिकेनं सुद्धा त्यांची सगळी रुग्णालयं त्यांचे सगळे कोविड सेंटर, त्यांच्या सगळ्या वॉर रूम या पुन्हा एकदा ॲक्टिव्हेट केलेल्या आहे आणि त्याचबरोबर नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी करायला सुद्धा सुरुवात केली आहे.
नक्की नक्की प्रणाली, धन्यवाद, आपण सविस्तर याविषयी माहिती दिली त्याबद्दल. आणि जिथे आमच्या उपस्थित आहेत प्रणाली कापसे, आमच्या प्रतिनिधी शिवाजी पार्कच्या मुंबईच्या एरियामध्ये, तिथे सुद्धा त्या सांगत होते की पाच वाजल्यानंतर अनेकांना आपापल्या घरी जा म्हणून पोलीस सांगत होते. त्यामुळे आता काटेकोर अंमलबजावणी सगळ्या मुंबईतल्या नागरिकांना नियमांची करावीच लागणार आहे. बातमी आपण बघूया बेफिकीर मुंबईकरांची. मुंबईमध्ये दिवसाला वीस हजारांच्या जवळपास कोरोना रुग्णसंख्येत वाढ होते, म्हणजे दर दिवशी नव्यानं वीस हजार रुग्ण आपल्याला पॉझिटिव्ह आढळत आहेत. मात्र मुंबईकरांना त्याचं गांभीर्य आहे का, तर ते नाही असंच म्हणावं लागेल. मुंबईत अनेक भागात अजूनही गर्दी बघायला मिळते. बाजारपेठांमध्ये किंवा वेगवेगळ्या मार्केट्सच्या ठिकाणी अजूनही गर्दी आहे. कोरोना नियमांचं पालन मुंबईकरांकडून होतानाच दिसत नाहीये. विविध वस्तू खरेदी करण्याकरता मुंबईकर अनेक भागात गर्दी करतात, त्यांचा मास्क त्यांच्या तोंडावर नसतो. त्यामुळे बेफिक्रीमुळे आणखी कोरोना रुग्ण वाढणारच आहेत, ते कमी होणार नाही आहेत. कोरोना रुग्णांची संख्या वाढली की लगेचच निर्बंध, मग ते अधिक कडक निर्बंध आणि मग लॉकडाऊन, अशी परिस्थिती आपणच उद्भवू द्यायला नको आहे. आर्थिक राजधानी मुंबईनंतर आपण वळूया पुण्याकडे. पुण्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात चिंता व्यक्त केली जाते आहे, कारण पुण्यामध्ये दिवसभरात तब्बल तब्बल चार हजार एकोणतीस इतक्या नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामुळे पुणेकरांनी काळजी घेण्याची सुद्धा गरज आहे. सध्या पुण्यामध्ये चौदा हजार आठशे नव्वद सक्रिय रुग्ण आहेत, मात्र त्यापैकी केवळ पाच पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्केच रुग्ण रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. शिवाय आज केवळ एकाच रुग्णाचा मृत्यू झाला आहे, ही त्यातल्या त्यात दिलासादायक गोष्ट आहे. परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असून काळजी करण्याऐवजी काळजी घ्या असं आवाहन पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ यांनी केलंय. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. वैभव, मुंबईच्या तुलनेमध्ये पुण्यातला कोरोना रुग्णांचा आकडा कमी आहे. मुंबईमध्ये वीस हजाराच्या आसपास गेल्या चोवीस तासात कोरोना रुग्णांची संख्या आहे, तर पुण्यामध्ये चार सव्वा चार हजारच्या आसपास आहे. पण पुणेकर चिंता व्यक्त करते, म्हणजे पुणे पुण्यासाठी चिंता व्यक्त करावी अशीच गोष्ट आहे. तुम्ही काय अधिक सविस्तर सांगाल?
सुवर्णा, या सगळ्यामध्ये जो स्प्रेड आहे किंवा वेग जो आहे हा कोविडचा विषाणू पसरण्याचा, तो त्याचा राईज जो आहे तो अत्यंत वेगवान दिसून येतोय. गेल्या आठवड्याभरामध्ये सातशे ते आठशे रोजचे रुग्ण असताना हा वेग जो आहे तो चार ते पाच दिवसांमध्येच चार हजारांवरती येऊन पोहोचलाय आणि तो पुढच्या आठवड्याभरामध्ये साधारण दहा हजारांपर्यंत वाढेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. सुदैवाची बाब एवढीच आहे, जवळपास चौदा हजार ऍक्टिव्ह रुग्ण आहेत, साधारण चौदा ते पंधरा हजारांपर्यंत ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या आहे. मात्र असं असलं तरी केवळ पाच पॉईंट अठ्ठेचाळीस म्हणजे या तुलनेमध्ये अत्यंत किरकोळ रुग्ण जे आहेत त्यांनाच उपचारांची गरज पडलेली आहे. बाकीच्यांची लक्षणं ही अतिसौम्य दर्जामधली आहेत. त्याच्यामुळे सुदैवाची बाब एवढीच म्हणावी लागेल. मात्र हा स्प्रेड जो आहे तो स्प्रेड त्याचा वेग कमी व्हावा इतकी अपेक्षा जी आहे ती केली जाते. त्यासाठी जे निर्बंध आहेत ते लागू करण्यात आलेले आहेत आणि त्याचा परिणाम किती होतो हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या लाटेमध्ये जी चिंता सगळ्यांना सतावत होती, साधारण आठ दिवस झालेत रोज हा रुग्णवाढीचा दर जो आहे तो वाढतोय. मात्र त्याच वेळेस जो हॉस्पिटलसाठी विचारणा करणाऱ्यांचा किंवा आरोग्य यंत्रणेवरती जो ताण गेल्या वेळेस आलेला होता यापेक्षा निम्मे पेशंट्स असताना सुद्धा तो यंदाच्या वेळेस अजिबात दिसत नाही.
हम्म
आणि सुदैवानं त्या बाजूला किंवा आरोग्य यंत्रणांवरती ताण नसल्यामुळे जी चिंता अत्यंत वाढलेली होती omicron च्या बाबतीमधली ती काहीशी कमी दिसते आता.
हम्म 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 हम्म
लोकांमध्ये सजगता आहे, मास्क वापरले जात आहेत किंवा जे आवाहन केलं गेलंय ते सगळ्याचं पालन केलं जात आहे. प्रशासनही आक्रमक झालं. आज सकाळपासून पोलिसांनी रस्त्यावर विना मास्क फिरणाऱ्यांवरती कारवाई केली, त्यांना काही ठिकाणी मास्कही वाटण्यात आले आणि मास्क वापरा असं आवाहनही करण्यात आलं. गॅदरिंग, सोशल गॅदरिंगवरती लिमिटेशन आणलंय पन्नास पर्यंत. या सगळ्या गोष्टींचा परिणाम होणं अपेक्षित आहे आता.
नक्कीच. धन्यवाद वैभव, ही माहिती दिली त्याबद्दल. या सगळ्याचा एकत्रित परिणाम होऊ दे आणि तो रुग्णसंख्या कमी होण्यावर होऊ दे अशी आपण पुण्याकरता अपेक्षा करूया. पुढच्या एका बातमीकडे वळूया. लोणावळ्यामधून ही बातमी आहे. लोणावळ्यातल्या एकविरा गडावर भाविकांनी आज गर्दी केलेली बघायला मिळाली. हा व्हिडिओ जो आम्ही तुम्हाला काही क्षणात दाखवू तो आजचा व्हिडिओ आहे. कोरोनाच्या वाढत्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं नियमावली कालच जाहीर केली. खरं तर कोरोना अजून गेलेला नाही, त्यामुळे नियमावलीचं पालन करणं गरजेचं आहे. पण एकविरा गडावर काही तसं चित्र दिसलं नाही. कोरोना नियमांचं सर्रास उल्लंघन झालं, सोशल डिस्टन्सिंगचा पुरतं फज्जा उडाला. अनेक भाविकांनी साधे मास्क सुद्धा लावलेले नव्हते. म्हणजे मंदिरात जाताना एकविरा देवीचं दर्शन घेताना मास्क लावले जात होते, कारण त्याशिवाय त्यांना आत सोडलंच जात नव्हतं. पण एकविरा देवीच्या प्रांगणामध्ये आणि येता जाताना गडावरून चढ उतार करताना मात्र अजिबात कोरोना नियमांचं उल्ल पालन झालं नाही. अक्षरशः बेजबाबदार पद्धतीनं हे नागरिक वावरत होते. तर लोणावळ्यामध्येच अनेक हॉटेल चालक कोरोनाचे नियम पायदळी तुडवताना दिसत आहेत. एकीकडे प्रशासन आवाहन करतंय की गर्दी कमी करा, मास्क वापरा, दुसरीकडे मात्र शासनाच्या या आदेशाला केराची टोपली दाखवली जाते. सगळे नियम अगदी बिनधास्त धाब्यावर बसवले जात आहेत. एका हॉटेलमध्ये विना मास्क omicron सारख्या म्हणजे omicron चं संक्रमण होईल असं कृत्य एका हॉटेल कडून बघायला मिळालं. लोणावळ्यामध्ये हॉटेल ड्रीमलँड, जिथं ही दृश्य आपण बघताय, एका कंपनीच्या कॉन्फरन्सचं आयोजन इथं करण्यात आलं होतं. तिथे एका हॉलमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक एकत्र जमले. त्या कंपनीचे सगळे हे कंपनीत काम करणारे सगळे असतील, मात्र ते एकत्र आले, त्यांच्या चेहऱ्यावर मास्क नव्हता, सोशल डिस्टन्सिंगची कुठलीही ही पाळलेली नव्हती. त्यामुळे आता या हॉटेल व्यावसायिकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आमचे प्रतिनिधी गणेश दुडम यांच्याशी अधिक बोलूया. गणेश, हे लोणावळ्याचं जे ड्रीमलँड हॉटेल आहे, या हॉटेल मालकानं किंवा आयोजकानं कुठलेही नियम पाळले नाहीत किंवा या कंपनीला सुद्धा त्याची आठवण करून दिली नाही, जाणीव करून दिली नाही की सोशल डिस्टन्सिंग पाळलं जात नाहीये, मास्क लावला जात नाहीये. या सगळ्याविषयी काय अधिक सांगाल?
हो, नक्कीच सुवर्ण, आपण पाहायला गेलं तर यापूर्वीच लोणावळ्यात जो कोणी येईल त्यांना लोणावळा पोलिसांनी इशारा दिला होता किंवा हॉटेल चालकांनाही सूचना दिल्या होत्या की नाही जे कोणी पर्यटक येतील किंवा स्थानिक जे काही कार्यक्रम असतील तर ते शासनाचे नियम पाळूनच आपण हे कार्यक्रम पार पाडावेत आणि गर्दी करू नये. मात्र या हॉटेल चालकाला या मात्र या हॉटेल चालकांनी नाही ज्या कंपनीने हे कार्यक्रम ठेवले होते त्या कंपनीला काही पूर्व कल्पना दिली नाही. मात्र या कल्पने कंपनीचे जे कामगार कार्यकर्ते होते त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये येथे गर्दी केल्याने आता लोणावळा शहर पोलिसांनी कारवाई केलेली आहे. परंतु जर आपण पाहायला गेलं तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही गर्दी होती, त्यामुळे कुठेतरी आपण कोरोनाला निमंत्रण देतो की काय असंच इथं भासत होतं. ज्यावेळेस लोणावळा शहर पोलिसांना ही बाब समजली, पोलिसांनी ताबडतोब जाऊन या हॉटेल चालकासहित सर्वांवर कारवाई केलेली आहे.
नक्की, धन्यवाद आपण गणेश ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.
सुवर्ण.
सुल्ली डील्स या ॲपच्या माध्यमातून मुस्लिम महिलांची बदनामी करण्याच्या आरोपाखाली श्वेता सिंग, विशाल झा, मयांक रावत यांना अटक केल्यानंतर पोलिसांनी आणखी एका तरुणाला अटक केली आहे. ओंकारेश्वर ठाकूर असं बावीस वर्षाच्या मुलाचं नाव आहे. त्यांना या ओंकारेश्वर ठाकूरला इंदूर इथून बीसीएसनं अटक केलेली आहे. दिल्ली पोलीस ओमच्या डिजिटल फुटप्रिंट्सच्या माध्यमातून अधिक चौकशी करतायत. दरम्यान ठाकूरला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचे धागेदोरे आणखी कुठवर पोचलेले आहेत याचा तपास पोलीस आणि सायबर सेल करत आहे.
दिल्ली पुलिस की स्पेशल सेल ने एक बड़ी कार्रवाई को अंजाम देते हुए सुल्ली डील नाम के एप्लीकेशन बनाने वाले आरोपी को गिरफ्तार किया है। स्पेशल सेल के मुताबिक आरोपी का नाम ओंकारेश्वर ठाकुर है, जो इंदौर मूल का रहने वाला है और इंदौर में वो वहीं से पढ़ाई किया था बी सी ए का। बी सी ए की पढ़ाई करने के बाद इस तरह की गतिविधियों को अंजाम देने में जुड़ गया और बी सी ए के पढ़ाई जो है उसने एक I P S academy नाम के संस्थान से वो पढ़ाई किया। उसके बाद पढ़ाई करने के बाद साल दो हज़ार बीस में जनवरी महीने में ही वो ट्विटर पे एक्टिव हुआ। ट्विटर पे एक्टिव ये कई अलग-अलग नाम से हुआ। हालांकि वहाँ पर अगर बात करें तो ट्रेड महासभा नाम के एक ग्रुप से वो जुड़ा। उसके बाद इस तरह के गतिविधियों में शामिल हुआ। और जिस तरह से अगर बात करें, स्पेशल सेल इस मामले में तफ्तीश कर रही थी कि कुछ लोगों के द्वारा और कुछ मोबाइल एप्लीकेशन के द्वारा खास तौर पर एक विशेष धर्म संप्रदाय के जो महिलाएं हैं उसको टारगेट किया जा रहा है। तो लिहाजा इसी मामले की गंभीरता को देखते हुए मामला रजिस्टर्ड किया गया और मामला रजिस्टर्ड करने के बाद इस मामले की तफ्तीश की जा रही थी और इसी दौरान इंदौर से इस आरोपी को गिरफ्तार किया गया है. गिरफ्तार करने के बाद उसे दिल्ली लाया जा रहा है और दिल्ली लाने के बाद उससे विस्तार से पूछताछ की जाएगी. स्पेशल सेल ये जानने का प्रयास करेगी क्या एक सोची समझी साजिश के तहत इसको किया जा रहा था या सिर्फ पैसे कमाने के मकसद से ऐसा किया जा रहा था. हालांकि पिछले कुछ दिन पहले बुल्ली बाई ऐप जो है उस आरोप उस मामले में एक आरोपी को गिरफ्तार किया था, जिससे असम से गिरफ्तार करके लाया गया और लाने के बाद अब इस मामले पर उससे भी पूछताछ की जा रही है. तो निश्चित तौर पे कहा जा सकता है कि आने वाले वक्त में इस मामले में कुछ और बड़े खुलासे हो सकते हैं और दिल्ली पुलिस की स्पेशल सेल इस मामले पर विस्तार से तफ्तीश में जुट चुकी है. शंकर आनंद, न्यूज़ अठारह, दिल्ली.
सुप्रीम कोर्टाची मान्यता मिळाल्यानंतर आज सिंधुदुर्गातल्या वैभववाडीमध्ये बैलगाडा शर्यतीचा थरार रंगला. कोकणातली ही पहिलीच बैलगाडा शर्यत असल्यानं तिथं मोठ्या प्रमाणात गर्दीही झालेली पाहायला मिळाली. शासनाचे नियम पाळून ही बैलगाडा शर्यत पार पडली. यावेळी बंदोबस्तावर असलेले अतिरिक्त पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांना बैलगाडा पाहून मोह आवरता आला नाही आणि त्यांनीही मग बैलगाडी हाकली. तर बैलगाडी शर्यतीत देवरुखमधील शिवाशंकरची बैलजोडी प्रथम आली. एकूण तीस बैलजोड्यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. शिवाशंकर या बैलजोडीनं आठशे मीटरचं अंतर अवघ्या एक मिनिट एकोणीस सेकंदात पार केले आणि विजेते होण्याचा मान पटकावला.
भावना ह्याच की आज सगळे लोक इथे कोकणातले लोक एकत्र जमलेले आहेत आणि त्यांचा तेवढा आनंद, बैलगाडी लहान थोर सगळे तिथे जमलेले आहेत. बैलगाडी शर्यतीला पाहण्यासाठी जेवढा आनंद तेवढा आहे तेवढाही आनंद पोलीस प्रशासनालाही आज बंदोबस्त करताना आहे. इथले वैभववाडीचे पी आय आणि वैभववाडी आणि आमचे पूर्ण पोलीस दलांनी इथे एक चांगला बंदोबस्त राखलेला आहे आणि लोकांच्या आनंदात कुठेही विरजण पडणार नाही याची आम्ही शाश्वती घेत आहोत. आणि आज बैलगाडी चालून मला स्वतःही खूप आनंद झालेला आहे.
ऐतिहासिक वारसा आणि परंपरा असलेल्या शिवजन्मभूमीमध्ये म्हणजेच जुन्नरमध्ये दर शनिवारी आणि रविवारी इतिहासप्रेमींची एक मैफिल जमते आणि मग इथे चर्चा रंगते ती इतिहासाची. गप्पांच्या या मैफिलीला या मंडळींनी नावही जरा हटकेच दिलंय, जुन्नरी कट्टा. नुकताच या कट्ट्याचा सुवर्ण महोत्सव साजरा झाला. राज्यातील एकमेव पर्यटन तालुका अशी ओळख असलेल्या जुन्नरमध्ये अनेक ऐतिहासिक लेणी आहेत, गडकोट आहेत, पुरातन वास्तू आहेत. त्या पाहायला अनेक पर्यटक येत असतात. त्या पाहून ते पुन्हा माघारी जातात, पण त्या कुणीच समजून घेत नाहीत आणि त्याचबाबत इथे चर्चा होते.
जुन्नरी कट्टा सुरू करण्याच्या पाठीमागचा उद्देश अगदी थोडक्यात सांगतो. बऱ्याच वर्ष इतिहासामध्ये काम करताना वेगवेगळे कट्टे पाहत होतो. मग ठराविक एका विचारावर सुरू झालेला कट्टा म्हणजे पंधरा वीस लोक एकत्र येणं, मग ते राजकीय गोष्टींबाबत चर्चा करणारा कट्टा असू शकतो. अगदी पारावर एखाद्या गावचा पार असेल आणि त्या पारावर एकत्र येऊन लोकांनी गप्पा मारणं, मग तो कट्टा जर असू शकतो, तर त्याच धर्तीवर इतिहासावर चर्चा करण्यासाठी आपल्या तालुक्यातली लोक एकत्र यावीत, मग यासाठी असा कट्टा आपण करू शकतो का? आणि याच्यासाठी हा सुरू केलेला प्रयत्न.
या सगळ्या घडामोडींसह बातमी आणि बरंच काही या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. एका विशेष कार्यक्रमासाठी काही क्षणात आपण पुन्हा भेटणार आहोत. पण मास्क लावणं, सोशल डिस्टन्सिंग पाळणं आणि सॅनिटाईज हात करत राहणं किंवा सतत हात धुवत राहणं या सगळ्या गोष्टी म्हणजे कोरोनाचे हे सगळे नियम आपल्याला पाळणं नितांत गरजेचं झालेलं आहे. आपण बघतोय मुंबईतला, महाराष्ट्रातला आकडा रोज वाढतोय आणि तो आपल्याला लॉकडाऊनकडे घेऊन जाईल, जे आपल्या कुणालाच नको आहे. News eighteen Lokmat dot com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक ट्विटरवर आम्हाला फॉलो करा, जेणेकरून सगळ्या अपडेट्स घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथेच थांबतोय, पहा फक्त news eighteen lokmat.